राज्यात मुसळधार पावसाचं थैमान सुरू आहे. त्याचवेळी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी धबधबे वाहत असल्याने निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक शनिवार व रविवार सुट्टी असल्याने बाहेर पडत आहेत. नाशिक शहराजवळील गंगापूर गावाजवळील सुप्रसिद्ध असलेल्या सोमेश्वर धबधब्यावर आनंद लुटण्यासाठी शहरातील व परिसरातील अनेक पर्यटक, खास करून तरुण तरुणी जात आहेत. मात्र तिथे काही हुल्लडबाज तरुण आणि तरुणी जीवघेणे स्टंट देखील करत आहेत. असे असल्याचे धक्कादायक चित्र प्रबंधभूमीच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. विशेष म्हणजे यात महिलांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. स्टंटबाजी करणाऱ्यांना हटकण्यासाठी सोमेश्वर धबधब्यावर सुरक्षा रक्षकच नसल्याने तसेच आवश्यक उपाययोजना नसल्याचेही या पाहणीत दिसून आले आहे. ज्यामुळे नाशिक शहर प्रशासनाला एखाद्या मोठ्या समस्येला देखील सामोरे जावे लागणार आहे. शहराजवळील असलेला हा प्रसिद्ध धबधबा पाहण्यासाठी दिवसेंदिवस नागरिक गर्दी करत आहेत. यातच काही तरुण जीव धोक्यात घालून पाण्याच्या प्रवाहाच्या धारेजवळ जाऊन काही जीव घेणे सेल्फी आणि स्टंटबाजी करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षा रक्षक नियुक्त करावा किंवा गंगापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हुल्लडबाज लोकांना धबधब्याच्या जवळ जाण्यास बंदी करावी अशी मागणी केली जात आहे. सोबतच मागील काही घटनांचा बोध घेत पर्यटकांनी देखील स्वतःच्या जीवाची पर्वा करावी व प्रशासनाला देखील सहकार्य करण्याची अशी विनंती सर्व पर्यटकांना प्रबंधभूमी परिवार करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.